बघा इथे लय भारी दिसणारा कलर आहे. साडी फुल साईज आहे, चापून चुपून बसणार. हॅलो, हाय, नमस्कार, welcome back to my channel. आजचे जे रेंज कलेक्शन असणार आहे एकदम सॉफ्ट मटेरियल मध्ये असणार आहे. रेंज असणार आहे आपले नऊशे पन्नास रुपये. डोला सिल्क मटेरियल आहे, खूप स्मूथ आहे, छोट्या घडीमध्ये आहे. पूर्ण डिटेल्स मी सांगते आहे समोर, पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे छान छान कलेक्शन पाहायला मिळणार, अपडेट्स येणार साड्याचे, कोणत्या पॅटर्नच्या साड्या सुरू आहेत, काय रेंजच्या असतात, साडी कशी बुक करायची आहे, ऑनलाईन पेमेंट आहे, शिपिंग शिपिंग चार्ज चाळीस ते पन्नास रुपये लागतो. घरी बसल्या सुद्धा इतकं सुंदर कलर असणार आहे हा, लय भारी कलेक्शन आहे. पदर बघता किती छान आहे असा, आणि एकदम ही बघा इथे कपडा क्वालिटी एकदम स्मूथ असणार आहे साडी. पदर येणार हा, जार दिली आहे पदराला. फक्त आणि फक्त नऊशे पन्नास रुपयाला. कलर खूप सुंदर असणार आहे हा. ही बघा, आणि साडी हवी आहे, उठून दिसणारे कलर आहे त्याच्यामध्ये, पूर्ण सात ते आठ कलरची मॅचिंग आहे. पदर बघता किती सुंदर दिलेला आहे. साडी बघा, बुट्टे पूर्ण साडीभर येणार आहेत आणि कापड एकदम स्मूथ मटेरियल असणार आहे याचा. बघू शकता इथे एकदम स्मूथ मटेरियल आहे हे बघा. आणि ब्लाऊज तरी बघता इतकं लय भारी ब्लाऊज दिलेला आहे, बॉर्डर इथे दिलेली आहे, प्लस इथे पूर्ण बुट्टे दिलेले आहे. अं, यातले आता कलर्स दाखवून देते मी. हा राणी कलर आहे, हा सुद्धा कलर खूप सुंदर दिसणार आहे, स्मूथ असणार आहे कापड, खूप लचक इथे बघू शकता. इथे हा कलर बघा, इथे लय भारी दिसणारा कलर आहे. साडी फुल साईज आहे, चापून चुपून बसणार आहे अंगावर. राणी कलर आहे, खूप सुंदर कलर आहे. पदर दाखवलेलाच आहे मी, पूर्ण घडी येणार, बुट्टे सुद्धा फुल साडी भरा छान दिसणार आहे, पूर्ण बॉर्डर लुक आहे. पदर इथे बघू शकता खूप सुंदर आहे. त्यानंतर इथे येणार आहे अबोली कलर. अबोली कलर पण लई भारी दिसणार आहे. काठा इथे बघता इतकं स्मूथ आहे आणि इतकी लाईट वेट वाटणार आहे ही साडी. मध्ये तुम्ही घातले तरी असं वाटायला वाटणार नाही तुम्हाला, इतकं लाईट वेट आणि एकदम अंगाला चापून चुपून बसणारी साडी आहे. हे बघा इथे पदर तरी किती भारी दिसणार आहे. काठा बघा इथे इतके स्मूथ दिलेले आहेत आणि बुट्टे सुद्धा खूप सुंदर दिलेले आहेत. बैगणी कलर असणार आहे हा. हा कलर सुद्धा बघू शकता, एकदम न्यू लेटेस्ट आहे. डोला सिल्कचं हे कलेक्शन आहे एकदम स्मूथ मध्ये. आणि असे छान छान कलेक्शन पाहण्यासाठी चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा, कारण भरपूर असे कलेक्शन आलेले आहेत जे की तुम्ही घरी बसून बघू शकता.
हा रेड कलर. पूर्ण सात ते आठ कलरची मॅचिंग असणार आहे. रेंज काय आहे, कशी बुक करायची आहे, सर्व तुम्हाला सांगितलेले आहे. काठपदरी बघा किती सुंदर दिसणार आहेत. सर्वच कलर खूप छान आहेत. स्क्रीनवर नंबर दिला आहे, साडी कशी बुक करायची तुम्हाला सांगितलेला आहे. ऑनलाईन पेमेंट, शिपिंग चार्ज लागतो आणि नऊशे पन्नासला साडी असणार आहे. एकदम स्मूथ आहे हा डोला सिल्क आणि खूप छान कलेक्शन आहे. सात आठ कलरची पूर्ण मॅचिंग आहे. तर कलेक्शनमध्ये तेव्हापर्यंत टाटा, बाय बाय.